जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. नवनिर्वाचित खासदार डॉक्टर amolkolhe यांचा नागरी सत्कार समारंभ हडपसर ससाणे नगर येथे हडपसर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी आणि इतर संलग्न पक्षांच्या संयुक्त विद्यमाने पार पडला. सदर कार्यक्रमास माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, माजी आमदार महादेव बाबर, माजी महापौर प्रशांतदादा जगताप, माजी उपमहापौर बंडू गायकवाड, निलेशदादा मगर, शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे, स्वीकृत नगरसेवक नितीन आरू, आसिफ मणियार, अजित ससाणे, अविनाश काळे तसेच महाविकास आघाडीचे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ससाणे नगरमधील आणि पंचक्रोशीतील सर्व सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक योगेश बापू ससाणे यांनी केले होते. काल त्यांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन तसेच दुसऱ्यांदा निवडून आलेले खासदार डॉक्टर amolkolhe यांचा नागरी सत्कार आयोजित केला होता. सदर कार्यक्रमात साडेतीन ते चार हजार पेक्षा जास्त नागरिक उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये प्रवीण तुपे यांनी सर्व घटकांना श्रेय दिलं. महादेव बाबर यांनी शिवसेनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे आभार मानले. प्रशांतदादा जगताप यांनी महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षातील सर्व आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मागे आपण सर्वजण उभे राहिलो याबद्दल सर्वांचे आभार मानले. नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योगेश बापू ससाणे यांनी विधानसभेसाठी तयारीला लागल्याच्या चर्चा संपूर्ण हडपसर मतदारसंघामध्ये ऐकायला मिळत असून त्यांनीही या चर्चेला सकारात्मक कृतीतून उत्तर देऊन हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणुकीचं बिगुल वाढदिवसाच्या निमित्त साधून तुतारी वाजवून केलेलं दिसून आलं.
जास्त मताधिक्य यावर्षी त्यांनी मिळवलं. त्याच्यामध्ये आपल्या हडपसरकरांचा खारीचा वाटा सुमारे साडेतेरा हजारच्या आसपास मताधिक्य आपण त्यांना यावर्षी देऊ शकलो. डॉक्टर साहेब, गेल्या वर्षी आम्ही साडेपाच हजार मायनस होतो आणि त्यावेळी आम्हाला खरंच रडू फुटलं होतं आणि यावेळी रडू आलतं की यावेळेस आमचं दोन हजार एकोणीस साली जे आमच्यावरती डाग लागला होता मायनसचा, तो पुसला गेला. आणि ही लोकसभेची निवडणूक आहे, ही प्रभागाची नाही, त्यामुळे साडेपाचशे पेटर्न मताधिक्य काढलं जातं. आजकाल काही जणांनी बोर्ड लावलेत मताधिक्य मिळालं वगैरेचे, हरकत नाही, परंतु आमच्याकडे खोकेवाले नाहीत, आमच्याकडे टक्केवाले पण नाहीत. तुमच्यासारखे दहा वीस टक्के घेतले असते गेल्या आठ वर्षामध्ये तर शंभर टक्के जास्त पैसे खर्च केले असते आणि मताधिक्य मिळवलं असतं. असो, काही जणांना ज्या गाव जेवण असतं ना, गाव जेवण, त्यावेळी खंडीच्या वर्णामध्ये गाण टाकण्याची सवय असते, त्याला शब्द जरा.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.